नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Yojana Updates या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आपण या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत मागेल त्याला कृषी पंप योजनेसाठी कोणते शेतकरी पात्र आहेत, कोणते शेतकरी अपात्र आहेत आणि ज्यांनी payment केलेले आहे पण ते अपात्र आहेत आणि ज्यांचे payment हे पेंडिंगमध्ये दाखवत आहे अशा शेतकऱ्यांनी काय करावे. चला तर व्हिडिओ सुरू करूयात. सर्वात प्रथम अगोदर आपल्याला मेडा या वेबसाईटवरती अर्ज करायचा होता. त्यानंतर आलेल्या युजर ID पासवर्डने लॉग इन करायचे होते आणि ज्या शेतकऱ्यांचे अर्ज मंजूर झाले आहेत, अर्ज केल्यानंतर 6 महिन्यांनी 1 वर्षांनी ज्यांना मेसेज आलेले आहेत अशा शेतकऱ्यांनी त्या वेबसाईटवरती जाऊन payment करायचे होते आणि त्यानंतर लगेच व्हेंडर सिलेक्शन येत होतं. त्यानंतर 1 महिन्याच्या आत, 2 महिन्याच्या आतमध्ये, 15 दिवसाच्या आतमध्ये शेतकऱ्यांना पंप बसवला जात होता. तर आता ही प्रोसेस अगोदरसारखी राहिलेली नाही आहे. आता मागेल त्याला कृषी पंप योजनेची जी नवीन वेबसाईट आलेली आहे त्या वेबसाईटमध्ये सर्वप्रथम आपल्याला फॉर्म भरायचा आहे आणि लगेचच पेमेंटसाठी देखील ऑप्शन आलेला आहे. पण ज्या शेतकऱ्यांनी इथून मागं मेडामध्ये अर्ज करून लाभ घेतलेला आहे, ए आणि बी टप्प्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी लाभ घेतलेला आहे अशा शेतकऱ्यांना या मागेल त्याला कृषी पंप योजनेअंतर्गत अर्ज करता येणार नाही आहे. आणि जर आपण अर्ज केला तर तो अर्ज रिजेक्ट होणार आहे, आपले चलनही गुंतणार आहे. आपल्याला ते महिना, 2 महिने, 6 महिने, 1 वर्षानंतर जेव्हा प्रोसेस कंप्लीट होईल तेव्हा तुम्हाला ते चलन रिफंड भेटणार आहे. तर आपले सर्व डॉक्युमेंट आपल्याला क्लिअर अपलोड करायचे आहे. आपल्या 7/12 डिजिटल अपलोड करायचा आहे, फोटो स्कॅन कॉपी अपलोड करायची आहे, बँक पासबुक आहे आपल्या स्कॅन कॉपी अपलोड करायची आहे आणि मोबाईल नंबर हा अचूक टाकायचा आहे. आणि 7/12वरती तुमची नोंद लावून घ्या. जर तुमच्याकडे विहीर असेल, बोर असेल, शेततलाव असेल याची तुमच्या 7/12वर नोंद असणे आवश्यक आहे. आता मागेल त्याला कृषी पंप योजनेचा तुम्ही अर्ज केला आहे आणि तुम्ही पेमेंटही केलं आहे, त्यानंतर तुमचा अर्ज हा चेक होणार आहे. चेक झाल्यानंतर तुम्हाला व्हेंडर सिलेक्शनसाठी ऑप्शन हे दाखवणार आहे. त्यानंतर आपण व्हेंडर सिलेक्शन करायचं आहे आणि आपला त्यानंतर पंप हा बसवला जाणार आहे. अद्याप व्हेंडर सिलेक्शनची लिंक ही सुरू झालेली नाही आहे. तर अर्ज करताना काळजी घ्या, तुमचा 7/12 डिजिटल अपलोड करा, सर्व डॉक्युमेंट स्कॅन अपलोड करा आणि माहितीही अचूक भरा, कारण यामध्ये एडिट करण्यासाठी कोणतेही ऑप्शन दिलेले नाही आहे. इतर तुमचे कोणतेही क्वेश्चन्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच नवनवीन अपडेट हे तुम्हाला मिळत राहतील.